भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना हा संसार असा आहे, याच्यात कोणालाही काही करता येत नाही, सगळंची सगळे जीव प्रारब्धानुसार चाललेले आहेत. तू मारशील आणि मग ते मरतील, आणि तू नाही मारणार आणि ते जिवंत राहतील, या समजुतीने तू बसू नको. तुझं जे कर्म ठरलेलं आहे ते कर पहिलं. प्रारब्ध कोणाला चुकलं? भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत, आज या मृत्यू लोकामध्ये नाही, या जगतामध्ये किती किती उदाहरणं सांगू का प्रारब्धाला कलाटणी देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. माझंच वाहन गरुड, भगवान श्रीकृष्ण म्हणतात माझंच वाहन गरुड, त्याच्यावर एकदा प्रसंग आला, त्याच्या आईचं मरण त्याला कळालं का एक तासामध्ये आपल्या आईचा मृत्यू होणार. त्याने विचार केला, माझ्या पाठीवर भगवान विष्णू बसतात का ज्यांनी त्रैलोक्य निर्माण केलं, असा भगवान विष्णू माझ्या पाठीवर बसून त्रैलोक्याचं भ्रमण करतो आणि माझ्या आईला यमाच्या ताब्यात देणारच नाही. मग काय करायचं? त्या गरुडाने विचार केला, आईला अशा ठिकाणी नेऊन ठेवायचं का जिथं यमदूत येऊ शकत नाही. जागा शोधली, जागा हिमालयाचं उंच शिखर आणि त्या शिखराजवळती गुफा, आणि त्या गुफेमध्ये आईला नेऊन ठेवायचं का जिथं यमदूत येऊ शकत नाही. आणि उचललं आईला, टाकलं खांद्यावर, उंच भरारी मारली आणि त्या हिमालयाच्या सर्वात उंच शिखरावरती त्या गुफेमध्ये पोचणार, यमदूत त्याच्या अगोदर हजर. आणि त्या यमदूतांनी गरुडाचे पाय धरले. गरुड म्हटला, तुम्ही इथं आमच्या आधी हजर आहेत ते द्या सोडून, पण तुम्ही माझे काय पाय पकडले, माझे का पाय पडतात? मग त्या यमदूतांनी काय सांगितलं तुम्ही तेवढं लक्षपूर्वक ऐका. यमदूत म्हटले, गरुड महाराज, ज्या वेळेला तुमच्या मातेचा जन्म झाला, ज्या दिवशी जन्म झाला त्याच दिवशी तिचा मृत्यू निश्चित केला होता का तिचा मृत्यू राजमहालामध्ये नाही, तिचा मृत्यू नगरामध्ये नाही, तिचा मृत्यू घरामध्ये नाही, तिचा मृत्यू घरामध्ये नाही, तिचा मृत्यू रथामध्ये नाही, तिचा मृत्यू रस्त्यामध्ये नाही, आणि तिचा मृत्यू जर कुठं असेल तर हिमालयाच्या या उंच शिखरामध्ये गुफेमध्ये आहेत. आणि ती जन्माल्यापासून आम्ही चिंता करत होतो, ही मरायला इथं कशी येईल. हे काम कोणी केलं?
पहिलंच लिहिलेलं आहे. आपण म्हणतो हा हा जर ह्या रस्ते नसता गेला ना मृत्यू नसता झाला, अमुक नसतं केलं ना तमुक नसतं झालं. अरे तुम्ही किती ठरवून ठेवा, जन्माचं तसंच आहे आणि मृत्यूचं तसंच आहे. आणि वेळेला मी उदाहरणं सांगत असतो, आपण दवाखान्यामध्ये जातो का नाही? दवाखान्यामध्ये जातो ना, दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टर आपल्याला तपासतात, तपासल्यानंतर एक चिठ्ठी लिहून देतात. कशाची?
गोळ्या
निबंधाची, मग औषध.
गोळ्या.
आणि मग त्या औषधाची चिठ्ठी घेऊन आपण कुठं जातो? भाजी मार्केटला, मेडिकलमध्ये जातो. मेडिकलमध्ये गेल्यानंतर चिठ्ठी मेडिकलवाल्याकडे देतो आणि मग मेडिकलवाला तो चिठ्ठी पाहतो आणि औषधं काढून देतो. मेडिकलवाल्याने औषधाची बाटली आपल्या हातामध्ये दिली का आपण घरी घेऊन जातो. पण जर शहाणा माणूस असेल ना, हुशार शिकलेला, लगेच घरी जात नाही. बाटली औषधाची हातात आली का त्या बाटलीवरती तो काहीतरी तपासतो. काय तपासतो? लेबल तपासतो. कारण त्या बाटलीला लेबल लावलेलं असतं आणि त्या लेबलवरती तारखा पाहतो तो. तारखा कोणत्या तारखा? कशाची तारीख पाहतो? लग्नाची. मग त्या औषधाच्या बाटलीवरती दोन तारखा राहतात, एक पॅकिंगची तारीख आणि एक एक्सपायरी डेट. मला फक्त एवढंच सांगायचं, इथं संपवायचा हा विषय. औषधाच्या बाटलीवरती लेबल असतं, लेबलवरती दोन तारखा राहतात, एक जन्माची आणि एक मृत्यूची. आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, हे लेबल ज्या वेळेला प्रिंटिंग प्रेसमध्ये छापलं जातं, या दोन तारखा किती दिवसाच्या अंतरावर छापल्या जातात प्रिंटिंग प्रेसमध्ये? पहिली जन्माची तारीख आणि मग आठ दिवसांनी मृत्यूची. नाही अहो, प्रिंटिंग प्रेसमध्ये ज्या क्षणाला जन्माची त्याच क्षणाला मृत्यूची तारीख एकाच वेळेला छापली जाते. तसं आपला ज्या दिवशी जन्म ना त्याच दिवशी मृत्यू निश्चित आहे. फक्त काहींचा अपघात होतो म्हणून मृत्यू, निमित्त पाहिजे ना काहीतरी. काही आजारी पडतात म्हणून मृत्यू. अर्जुना, मृत्यू कोणालाही चुकवता येत नाही, मृत्यू कोणालाही चुकवता आला नाही आणि इथून पुढे कुणीही प्रयत्न करू नये. म्हणून तुला जो मोह झाला का हे माझे आहेत, हे माझे आहेत, अरे तुझेच आहेत, पण कर्म. भगवान परमात्म्याला अर्जुनाने खूप प्रश्न विचारले बरं का, देवा मग उपनिषदामध्ये असं का म्हटलं, एको देव सर्वभूतेषु गुणा, सर्व व्याप सर्वव्यापी सर्वभूतांतरात्मा, कर्माध्यक्ष सर्वभूताधिवासा. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला शिकवतो बरं का पंडित पांडित्य.
म्हटले अर्जुना आता हे सगळं पांडित्य बाजूला कर, गीतेचा दुसरा अध्याय अकरावा श्लोक. आणि मग या अकराव्या श्लोकापासून भगवान परमात्मा अर्जुनाला उपदेश करायला सुरुवात करतात. अर्जुना, पंडिताच्या बातम्या आता सोडून दे, हे पाप पुण्य सोडून दे, हे युद्ध झाल्यानंतर त्या विधवा होतील सोडून दे, वर्णसंकर होईल होड सोडून दे, या सगळ्या गोष्टी सोडून दे. तुला जे आलेलं कर्म आहेत ना ते कर्म कर आता. हे कर्मच करणं गरजेचं आहे. आज माणसं सगळं करतात आणि कर्माला विसरतात. आणि एक सांगू का, शास्त्रामध्ये भगवत प्राप्तीचे अनेक साधनं सांगितले बरं का, देवाच्या प्राप्तीचे, त्याच्यामध्ये कर्म हे एक पण साधनच आहे. भगवत प्राप्तीचे जर अनेक साधनं असतील, तप साधन असेल, यज्ञ साधन असेल, ज्ञान साधन असेल, आणि त्याच्यामध्ये कर्म पण साधनच आहेत. एक सांगू का, या अनेक साधनांनी त्या साधकाला वैराग्य तयार होतं, तप तयार होतं, आणि त्या बळावर तो भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेतो. आमचे तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही संसारच करा, पण संसारातली कर्म व्यवस्थित करा. जोडून या धन उत्तम व्यवहारी आणि उदास विचारी वीच करी. कर्म जर उत्तम केलं तर याच अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये तुकाराम महाराज म्हणतात त्याला वैराग्याचं बळ.
तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ,
तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ.
परमपद बळ वैराग्याचे, परमपद बळ वैराग्याचे, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल,
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.